बीडमधील ओबीसी मेळाव्यात छगन भुजबळ आणि धनंजय मुंडेंचं आक्रमक भाषण, पंकजा मुंडेंची पहिली प्रतिक्रिया. भाजप नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे यांनी मुंबईतील अनाथ आश्रमात जाऊन येथील लहान मुलांसमवेत आज दिवाळीचा दिवस साजरा केला. ही मुलं आहेत, त्यांना आईवडील नाहीत, तर जातीचा विषयच येत नाहीत. जातपात धर्म आपल्या स्वार्थासाठी त्या भिंती उभारत असतो, पण पुढच्या पिढीला चांगला संदेश द्यायला हवा. आम्ही ऑलरेडी लीडर्स आहोत, आम्हाला लोक फॉलो करतात, आम्ही त्यांच्यासाठी चांगला संदेश दिला पाहिजे, असे पंकजा मुंडे यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. तसेच बीडमध्ये ओबीसी समाजाच्या मेळाव्याला अनुपस्थितीबाबतही त्यांनी म्हटलेलं आहे. तर छगन भुजबळ आणि धनंजय मुंडेंच्या भाषणावर प्रतिक्रिया देणं त्यांनी टाळलेलं आहे. बीडमध्ये ओबीसी समाजाचा महाएल्गार मेळावा संपन्न झाला. सरकारने 2 सप्टेंबर रोजी काढलेल्या मराठा आरक्षणासंदर्भातील शासन निर्णयाला विरोध करत येथील मेळाव्यातून ओबीसी नेत्यांनी आक्रमक भाषणे केली. मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर विखारी शब्दात टीका केल्याने राजकीय वर्तुळात या भाषणाची जोरदार चर्चा रंगलेली आहे. तर धनंजय मुंडे यांनी देखील आपल्या स्टाईलने ओबीसी आरक्षणावर भाष्य केले. त्यावर आता पंकजा मुंडेंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. बीडमधील मेळाव्यासंदर्भात पत्रकारांनी प्रश्न विचारला असता मला पाहायला वेळ मिळालेला नाही, मी भाषणं थोड्या वेळाने पाहीन. शिवाजीराव कर्डिले साहेब आमचे अचानक वारले आणि माझे त्यांच्यासोबत परिवारासोबत एवढे जिव्हाळ्याचे संबंध होते, त्यांच्या अंत्यदर्शनासाठी गेले होतो. भुजबळ साहेबांनी यापूर्वी असे मेळावे केलेले आहेत, त्यांची बाजू त्यांनी मांडली असावी, अशी प्रतिक्रिया पंकजा मुंडे यांनी केलेली आहे. ओबीसी मेळाव्यावर दिलेली आहे. तर मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर केलेल्या टीकेसंदर्भात बोलताना मी भाषण पाहिलेलं नाही, एवढीच प्रतिक्रिया पंकजा यांनी दिली.
चुकता माझ्या भाऊबीज किंवा पाडवा मी माझ्या या मुलांबरोबर घालवते, ज्यांना ईश्वराने जन्म तर दिला आहे पण त्यांना एक वेगळा संघर्ष त्यांच्यासमोर मांडला आहे. तर मी नेहमी बालगृहामध्ये ते मानवते. अनेक वर्ष आपणही बऱ्याच वेळा कव्हर पण केलेला आहे. आणि आज निधी चौधरी यांचे मी आभार मानते की त्यांनी मला त्याच पद्धतीने एक वेगळा अनुभव घ्यायची संधी दिली. आणि आज या मुलांबरोबर मी कंदील ते बनवत होते, पेंटिंग करत होते आणि मला त्यांच्यावर वेळ घालवता आला आणि खूप आनंद वाटला. आणि आत्ताच्या या जगामध्ये ही मुलं ज्यांच्यामध्ये इतकं निष्पाप आहेत ती आणि त्यांना जे म्हणजे जे आपल्याला मिळालेलं आहे सहज ते त्यांना नाही मिळालेलं आहे, तर त्यांच्याविषयी मनामध्ये एक प्रेम भाव आणि त्यांच्यासाठी काही करण्याचा भाव हे फार महत्त्वाचं आहे.
ताई, आपण
येत होतं ओबीसीचा महाएल्गार मेळावा होता, बरीच टीका टिप्पणी झाली.
हो, आता मला पाहायला वेळ मिळाला नाही ते सगळे भाषण, आता मी पाहीन जरा वेळ मिळाल्यावर, कारण मी कर्डिले साहेब, आपले शिवाजीराव कर्डिले आमदार आमचे, अचानक ते वारले आणि इतके जिव्हाळ्याचे संबंध होते, तर मी त्यांच्या परिवाराबरोबर होते, त्यांच्या अंत्यदर्शनासाठी गेले होते. पण आता हे होणारच आहे. तर मला वाटतं भुजबळ साहेबांनी पूर्वी असे मेळावे केले होते आणि त्यांची बाजू त्या मेळाव्यातनं त्यांनी मांडली असावी असं वाटतं.
नाही, पण ह्याच्यामुळे दोन समाज विभागले जातात असं आपल्याला वाटतंय का?
आता ते
म्हणजे एका बाजूला आपण
याच्यामुळे वाटते असं नाही, त्याची सुरुवात पूर्वीच झालेली आहे.
सुरुवात हा.
हां, तर आता ह्याला कुठेतरी एक कुणीतरी सुवर्णमध्य साधणारा मिळेल तर मिळेल.
धनंजय मुंडे म्हणतायत, अंगावर आले तर सिंगावर घ्या, ओबीसींची वज्रमूठ दाखवून द्या.
ह्याच्यावर मी काय म्हणायचं?
तुम्ही बोलू शकता ताई.
कोणत्याही भाषणांवर मी बोलत नाही, बोलू शकते पण मी बोलत नाही. मी दुसऱ्यांच्या भाषणांवर कधीही टिप्पणी केली नाही आयुष्यात, तुम्ही बघा माझा रेकॉर्ड. तर कोणी इतके भाषण करतात सगळीकडे लोक, नेते, तुम्ही मीडियावाले, कोणी प्रेस घेते, प्रत्येकावर आम्ही कशी टिप्पणी करणार? ते भाषण मी त्यांचं ऐकलं नाही, पण ते चांगले वक्ते आहेत, तर काय चांगलं बोलले असले तर चांगलंच आहे.
फोटो छापला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.